Kolhapur पोलिसांनी गांजाविरुद्ध मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे गेल्या 6 दिवसात जिल्ह्यात 60 कारवाया करून सुमारे 45 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. आज जिल्ह्यात 4 ठिकाणी छापेमारी करून 13 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर मोठ्या प्रमाणात गांजाही जप्त केलाय. तरुण पिढी व्यसनाधीन बनवणाऱ्या गांजा तस्करांवर Kolhapur पोलिसांनी कठोर कारवाई करावी आणि जिल्हा नशामुक्त करावा अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. आज दिवसभरात राधानगरी, इचलकरंजी, करवीर आणि राजारामपुरी पोलिसांनी गांजा तस्कर आणि गांजा ओढणाऱ्यांवर कायद्याचा बडगा उगारला. Kolhapur पोलीस दलानं गांजाविरुद्ध मोहीम उघडली आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांकडून पोलीस दलाचं कौतुक होतंय. राधानगरी तालुक्यात गांजाची विक्री बिनधास्तपणे सुरू होती. झटपट पैसे मिळत असल्यानं अनेक तरुण या अवैध व्यवसायात गुरफटले आहेत. नूतन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी सरवडे भागामध्ये दूधगंगा नदीकाठावर गांजा ओढणाऱ्या ज्ञानेश्वर भिकाजी शेटके, प्रथमेश आनंदा पाटील यांना ताब्यात घेतलं. तर इचलकरंजी शहरातील स्वामी अपार्टमेंट, पंचगंगा नदी जॅकवेल परिसरात तरुणांचं टोळकं राजरोसपणे गांजा ओढत असल्याची चर्चा होती. त्यानुसार इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी तारदाळ इथल्या प्राईड इंडिया टेक्स्टाईल पार्कमध्ये गांजा ओढत बसलेल्या 8 जणांच्या टोळक्याला ताब्यात घेतलं. करवीर पोलिसांनी सोमवारी संकल्पसिद्धी अपार्टमेंटच्या पाठीमागे माळरानावर गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या साजिद उर्फ फिरोज अल्लाबक्ष शेख आणि आफताब अब्दुल कादर खान या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सुमारे 4 किलो 144 ग्रॅम वजनाचा गांजा सदृश्य अंमली पदार्थ जप्त केला. या दोघांना न्यायालयानं बुधवारपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. करवीर पोलिसांनी या दोन्ही संशयितांची धिंड काढून त्यांना एक प्रकारे इशारा दिलाय. तर राजारामपुरी पोलिसांनी सुद्धा गांजाविरुद्ध मोहीम राबवत सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास आकाश सुनील रेणके याला ताब्यात घेतलं. राजारामपुरीतील जनता बाजारजवळ आकाश रेणके गांजा विक्री करण्यासाठी आला होता. त्याच्याकडून 1 किलो 150 ग्रॅम वजनाचा गांजा आणि मोबाईल पोलिसांनी जप्त केलाय.